निरोगी जीवनासाठी वृक्षारोपण काळाची गरज, राजेंद्र प्रधान. शिरोळ येथे जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बसस्थानक परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाविषयी जनजागृती. वृक्ष लागवडीमुळे शिरोळ बसस्थानकाच्या परिसरात नैसर्गिक वातावरण लाभले असून पाणी, वीज बचत करून प्रदूषणमुक्त पर्यावरण राखण्याची जबाबदारी सर्वांची आहे. स्वच्छ हवा आणि फळे देणाऱ्या झाडांच्या वृक्षारोपणामुळे माणसाचं आयुष्य आनंदी होणार आहे. शिवाय या उपक्रमामुळे पशुपक्षी यांचंही संवर्धन होणार आहे. तेव्हा निसर्गाचा आनंद घेत निरोगी आयुष्यासाठी सर्वांनी पर्यावरणाचे रक्षण करावे, असे मत पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ कलाकार राजेंद्र प्रधान यांनी व्यक्त केले. येथील नगरपरिषद व पर्यावरण प्रेमी ग्रुपच्या वतीने जागतिक वसुंधरा दिनानिमित्त शिरोळ येथील बसस्थानक परिसरात वृक्षारोपण लागवड करून वसुंधरा अभियान जागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष खंडेराव पार्वती शंकर हेरवाडे होते. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण करा अशा घोषणा देऊन पर्यावरण प्रेमींना सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील बागडी, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने, खंडेराव हेरवाडे यांची भाषणे झाली.
वसुंधरा दिन. वसुंधरा म्हणजे पृथ्वी. पृथ्वी जे जे काय जे यावर घटक आहेत, पाणी असून दे, झाडं असून द्या, ते प्रत्येकाने जर रक्षण केलं पाहिजे.
शिरोळ बसस्थानकाचा नियंत्रक मोहन गावडे, शिरोळ नगर परिषद कर्मचारी साहिल मकानदार, प्रमोद कोळी, सचेतन बनसोडे, अनिल लोंढे, बसस्थानक महिला कामगार गायकवाड यांच्यासह प्रवासी व नागरिक उपस्थित होते.
तर त्यानिमित्त आपण स्टँड परिसरात आपण वृक्ष लावलं. त्यानिमित्तानं आमचे मित्र बनसोडे असतील, दगडू माने असतील, प्रधान असतील, मकान गावडे साहेब, प्रमोद कोळी.
हिरवागार परिसर म्हणजे जीवन नव्हे. प्रत्येकाने एक झाड लावायला हवे. कुणी करा राजकारण, कुणी करा समाजकारण, पण नका विसरू वनीकरण. या महत्त्वपूर्ण या खऱ्या उपक्रमाचं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हा जो संदेश या ठिकाणी खंडेराव हेरवाडे आणि त्याच्या सर्व टीमनं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी करतायत. या चांगल्या उपक्रमात शिरोळ नगर परिषदेचे मकानदार साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच राजेंद्र प्रधान साहेब, गावडे साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये शिरोळच्या बसस्थानक परिसरामध्ये हे जर बघितलं तर भकास वातावरण होतं, पण आज वसुंधरा दिनानिमित्त या ठिकाणी जी काही झाडांचं रोपांची लागण करण्यात आली आहे, सुंदरपैकी अशी झाडं मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहेत. चांगल्या पद्धतीची सावली प्रवाशांना या ठिकाणी मिळते आहे. निसर्ग सौंदर्य या भागातलं खुलतं आहे आणि अशा या वातावरणामध्ये शिरोळ या बसस्थानकाच्या परिसरामध्ये पुन्हा आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन वसुंधरा दिन साजरा केला, त्याबद्दल खंडेराव येरवाडे, त्याचे सर्व सहकारी यांचा मी मनापासून आभार मानतो. अशा झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवूया, पाणी वाचवूया, पृथ्वी वाचवूया या पर्यावरण संदेशात आपण सर्वांनी सहभागी व्हावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.